विंदा करंदीकरांची तुकोबाच्या भेटी शेक्सपियर आला या कवितेचं वाचन करतोय. तुकोबाच्या भेटी शेक्सपियर आला, तो झाला सोहळा दुकानात. झाली दोघांची उराउरी भेट, उरातले थेट उरामध्ये. तुका म्हणे विल्या तुझे कर्म थोर, अवघाची संसार उभा केला. शेक्सपियर म्हणे एक ते राहिले, शेक्सपियर म्हणे एक ते राहिले, तुवा जे पाहिले विटेवरी. तुका म्हणे बाबा ते तू बरे केले, त्याने तडे गेले संसाराला. विठ्ठल अट्टल त्याची रीत न्यारी, माझी पाटी कोरी लिहोनिया. अत्यंत अद्भुत अशी कविता आहे ही. दोन महान व्यक्तिमत्व भेटत आहेत. शेक्सपियर तर मोठा लेखक होऊन गेलेला आहे. इंग्रजी इंग्रजी वाङ्मय त्याचं प्रसिद्ध आहे. त्याच्या लेखनामध्ये आणि नाटकामध्ये तीन नाटके आहेत, हॅमलेट, ऑथेल्लो आणि मॅकबेथ. याच्यामध्ये संशय कल्लोळ, मत्सर, मोह, माया, सत्ता पिपासूपणा, त्या सत्ता पिपासूपणामधनं एकमेकांचे खून पाडणे, असं सगळं त्यांनी म्हणजे उभं केलेलं आहे नाट्यसृष्टीमध्ये. आणि तुकाराम महाराज यांनी अभंग लिहिलेले आहेत. तुकाराम महाराजांनी अभंग लिहिलेले आहेत. तर अशा दोन व्यक्तिमत्वांची भेट झाल्यानंतर ते दोघं काय संवाद करतील याचं वर्णन विंदा करंदीकर यांनी केलेलं आहे. विंदा करंदीकर हेच जे आहे त्यांना ज्ञानपीठ पुरस्कार, सर्वोच्च साहित्यामधला पुरस्कार जो आहे तो त्यांना मिळालेला आहे. या कवितेचा अर्थ जो आहे तो एक एक तर आपण असं म्हणू शकतो की शेक्सपियरने जे त्याचं म्हणजे जग जग निर्माण केलं एक नाटकामधनं, लेखनामधनं, त्याबद्दल तुकाराम महाराज काय म्हणतायत. आणि शेक्सपियर तुकाराम महाराजांना म्हणतो तवा जे पाहिले म्हणजे तुम्ही तुम्ही जे पाहिलेले आहे ते मी माझ्या माझ्याकडून बघण्यात आलेलं नाहीये. मी जरी हा संसार सगळा उभा केला, संसारिक गोष्टी, मोह, माया, मत्सर या त्याच्या कॅरेक्टर्स मधून उभा जरी केलेला असला तरी खरा आत्मा जो आहे तो विठ्ठल आहे. आणि तो विठ्ठल जो पाहिला तो तुकाराम महाराजांनी पाहिला, तो शेक्सपियरला दिसला नाही. म्हणजे त्यांनी सगळं जग उभं केलं, संसारात काय लागतं, संसारातले हेवे दावे मत्सर वगैरे वगैरे, परंतु त्याला विठ्ठल दिसला नाही. आणि तो विठ्ठल दिसला तो तुकाराम महाराजांना. ही महती आहे विठ्ठलाची, म्हणजे हा आत्मा आहे आपल्या भारतीय संस्कृतीचा. त्या संदर्भामध्ये विंदांनी ही कविता लिहिलेली आहे. धन्यवाद.